नमस्कार मित्रो हो मित्रो हो काल चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. तर महाराष्ट्रात कोणत्या मतदारसंघात कोण खासदार किती मतांनी निवडून आलेले आहेत, चला पाहूयात. तर मित्रो, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट गोवल कागडा पाडवी हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मते मिळालेली आहेत. त्यानंतर धुळे लोकसभा मतदारसंघातून शोभा दिनेश बचाव काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते मिळालेली आहेत. यांनी बी जे पीच्या सुभाष रामराव भामरे यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस मते मिळालेली आहेत. तर जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता उदय वाघ ह्या बी जे पीच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस मते मिळालेली आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या करण बाळासाहेब पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख बावीस हजार आठशे चौतीस मते मिळालेली आहेत. तर रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे बी जे पीच्या रक्षा निखिल खडसे यांचा विजय झालेला आहे. यांना सहा लाख तीस हजार आठशे एकोणऐंशी मते मिळालेली आहेत. यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या श्रीराम दयाराम पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे शहाण्णव मते मिळालेली आहेत. त्यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून प्रतापराव गणपतराव जाधव शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांचा विजय झालेला आहे. त्यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नरेंद्र दगडू खेडेकर यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळालेले आहेत. त्यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघातून अनुप संजय धोत्रे हे बी जे पीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख सत्तावन्न हजार तीस मते मिळालेले आहेत. यांनी काँग्रेसच्या अभय काशीनाथ पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख सोळा हजार चारशे चार मते मिळालेले आहेत. त्यानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघातून बळवंत बसवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर मते मिळालेले आहेत. यांनी ब भाजपच्या नवनीत रावी राणा यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर शरदराव काळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे हे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकोणनव्वद मते मिळालेले आहेत. यांनी भारतीय जनता पार्टीच्या रामदास चंद्रभान तडस यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख चौवेचाळीस हजार नऊशे बत्तीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघातून श्यामकुमार दौलत बर्वे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख तेरा हजार पंचवीस मते मिळालेली आहेत. यांनी राजू देवनाथ पारवे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न मते मिळालेले आहेत.
तर नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन जयराम गडकरी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मते मिळालेले आहेत. यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरेंचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर प्रशांत यादवराव पडोले हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या सुनील बाबूराव मेढे यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख पन्नास हजार तेहतीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर नामदेव किरसान हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या अशोक महादेवराव नेते यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख शहात्तर हजार शहाण्णव मते मिळालेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिभा सुरेश उर्फ बाळूभाऊ धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख अठ्ठावन्न हजार चार मते मिळालेले आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय उत्तमराव देशमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मते मिळालेले आहेत. त्यांनी शिंदे शिवसेना गटाच्या राजश्री हेमंत पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना पन्नास हजार तीनशे चौतीस मते मिळालेली आहेत. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश बापूराव आष्टीकर पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस मते मिळालेली आहेत. यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाबूराव कदम कोहळीकर यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस मते मिळालेली आहेत. त्यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघातून वसंतराव बळवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मते मिळालेली आहेत. यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे बी जे पीच्या प्रतापराव गोविंदराव चिखलीकर यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न मते मिळालेली आहेत. त्यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघातून संजय उर्फ बंडू हरिभाऊ जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळालेले आहेत. यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जगन्नाथ जानकर यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मते मिळालेले आहेत. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघातून कल्याण वैजनाथ काळे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मते मिळालेले आहेत. यांनी भारतीय जनता पार्टी म्हणजे बी जे पीच्या रावसाहेब दादाराव दानवे यांचा पराभव केलेला आहे.
यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मते मिळालेली आहेत. त्यानंतर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मते मिळालेले आहेत. यांनी एम आय एमच्या इम्तियाज जलील यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी मते मिळालेले आहेत. त्यानंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर मुरलीधर भगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस मते मिळालेले आहेत. तर यांनी बी जे पीच्या डॉक्टर भारती प्रवीण पवार यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ प्रकाश वाजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे नेते विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना शिंदे गटाच्या हेमंत तुकाराम गोडसेंचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावन्न मते मिळालेले आहेत. त्यानंतर पालघर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा बी जे पीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या भारती भारत कांबडी यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघातून बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या कपिल मोरेश्वर पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव मते मिळालेले आहेत. त्यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश गणपत मस्के शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राजन बाबूराव विचारे यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून बी जे पीचे पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस मते मिळालेले आहेत. यांनी काँग्रेसच्या भूषण पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख बावीस हजार पाचशे अडतीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र दत्ताराम वायकर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस मते मिळालेले आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उम अमोल गजानन कीर्तिकर यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. त्यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मते मिळालेली आहेत.
त्यानंतर मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी झालेले आहेत. यांना चार लाख पन्नास हजार नऊशे सदतीस मते मिळालेले आहेत. यांनी बीजेपीच्या मिहीर कोटेंचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख एकवीस हजार शहात्तर मते मिळालेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून वर्षा एकनाथ गायकवाड ह्या काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस मते मिळालेले आहेत. यांनी बीजेपीच्या ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख एकोणतीस हजार एकतीस मते मिळालेली आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून अनिल यशवंत देसाई हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विजयी झालेले आहेत. यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना शिंदे गटाच्या राहुल रमेश शेवाळे यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न मते मिळालेली आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अरविंद गणपत सावंत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विजयी झालेले आहेत. यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी यशवंत जाधव यांचा पराभव केलेला आहे. यांना तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मते मिळालेली आहेत. त्यानंतर मित्रो, रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील दत्तात्रय तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनंत गीते यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट मते मिळालेले आहेत. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग अप्पा चंदू बारणे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या संजोग वाघरे पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा मते मिळालेले आहेत. त्यानंतर मित्रो, पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पार्टी म्हणजे बीजेपीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मते मिळालेले आहेत. यांनी काँग्रेसच्या रवींद्र हेमराज धंगेकर यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद मते मिळालेले आहेत. त्यानंतर मित्र हो, बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा मते मिळालेले आहेत. यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या सुनेत्रा अजितदादा पवार यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी मते मिळालेली आहेत. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव मते मिळालेले आहेत. यांनी अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या शिवाजी दत्तात्रय आढळराव यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस मते मिळालेले आहेत.
त्यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश ज्ञानदेव लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट मते मिळालेले आहेत. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब राजाराम वाकचौरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना शिंदे गटाच्या सदाशिव किसन लोखंडे यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मते मिळालेले आहेत. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केलेला आहे. यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव मते मिळालेली आहेत. त्यानंतर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न मते मिळालेले आहेत. यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या अर्चना पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा मते मिळालेले आहेत. त्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या सुधाकर तुकाराम शृंगारे यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या राम विठ्ठल सातपुते यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते विजयी झालेले आहेत. यांना सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा मते मिळालेले आहेत. यांनी भारतीय जनता पार्टी बी जे पीच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख एक हजार तीनशे शहात्तर मते मिळालेले आहेत. त्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल प्रकाशबापू पाटील हे अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मते मिळालेले आहेत. यांनी बी जे पीच्या संजय काका पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा मते मिळालेले आहेत. यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे बी जे पीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मते मिळालेले आहेत. यांनी शशिकांत जयवंतराव शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मते मिळालेले आहेत.
त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण तातू राणे बी जे पीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या विनायक भाऊराव राऊत यांचा पराभव केलेला आहे. यांना चार लाख सहाशे छप्पन्न मते मिळालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून छत्रपती शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस मते मिळालेले आहेत. त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे संजय सदाशिवराव मंडलिक यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न मते मिळालेले आहेत. त्यानंतर मित्र हो, हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील संभाजीराव माने शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद मते मिळालेले आहेत. यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सत्यजित बाबासाहेब पाटील यांचा पराभव केलेला आहे. यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट मते मिळालेले आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला तेरा जागा, भाजपला नऊ जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नऊ जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला आठ जागा, शिवसेना शिंदे गटाला सात जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला व अपक्ष उमेदवार यांना प्रत्येकी एक जागा मिळालेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्रामधील कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार विजयी झालेला आहे, कोण खासदार झालेला आहे, त्यांना किती मतं मिळालेली आहेत आपण पाहिलेलं आहे. ही उपयुक्त महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.